आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबात आलेलं त्याला भेटणार आहे त्यांची मागणी रास्ता आहे त्याला ट्रेनिंग नाही मुंबईत येऊन गेले मध्ये मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचं दिलं झालं म्हणून काय झालं आता नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते केलं मी तुम्हाला आम्ही नाही मान्य केलं त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना धारंजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोसतील आणि पाठवून देतील मग त्यांना आम्ही मराठा समाजाने लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच या दाखवून दिले आम्ही विधानसभेला सगळ्या आमची एवढी इच्छा आहे तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत आणि मी सगळ्यांबरोबरच नाही ना आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटते आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत साहेबी आम पर... झाले आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर चरांगी पाटलांशी बोली मी काय बोलायचं ते बल्ला तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला आरक्षण बोलुत झालं त्यांच्या बरोबर काल तुम्ही एक नशिंदाने भेटूला नंतर जरेगी पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका माझा तो दौरा आहे तिथे जालनाला जायचा होता ते पुढे बसून तुळजापूरला जायचे पश्चिम महाराष्ट्र दौरा चालू उदयमुका वेचलो तुळजापूरला उद्या संध्याकाळी उदय संध्याकाळी जायचा तुळजापूर मध्ये ते बरं आता जरा फोन दे त्यांचा त्यांच्याशी बोलून घेतो सांगतो काय बोलायचं काय बोलायचं अडचण नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल नाही पण जे तुम्ही म्हणता की ही भटकवार सरकारचं कामच आहे ती कुठल्याही सरकार जीव पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहू आणि ठामपणान राह आमची एवढीच मुंबई आमची पन्नास टक्के ज्यातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये हो माहितीये सगळं माहिती आहे ना त्यांनीच केलं बरोबर ना हे सगळं त्यांना माहितीये ना मग हे का केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच काहीच चर्चा नाही हे प्रश्न आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे तोंड तोंडाला पानं बुसणार आणि घोषणामध्ये बाहेर आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीय फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा त्या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना त्या वाटतं विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटतंय ना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी हे तुमची माती भडकवली जातील बघा ते, ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसीला ला शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये हाताला काय लागणार मला त्याच्याशी शांतपणे बोलू देत कळलं काय याच्यात मार्ग नाही तो काढू आपण आजपर्यंत काय झालं साहेब आमचं एवढं मला जर समजा तुम्ही तर बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार की नाही शेवटी मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलं माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचं आहे तुम्हाला असं वाटतंय मराठा आरक्षणाचा सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोल शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे तुम्ही माझ्यावरती हा दबाव नकार टाकू नाही नाही त्यांच्याशी बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत